नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अल्पवयीन मुलीला पळविणाऱ्याच्या आईबापांवर हल्ला. अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेल्याची फिर्याद मागे घ्या म्हणून मुलीच्या आईबापावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना विठ्ठलनगर जत इथे घडली आहे. याबाबत रेखा आनंद कांबळे यांनी जत पोलिसात फिर्याद दिली आहे. प्रवीण रमेश साळे वयवर्ष पंचवीस, ऋतिक रमेश साळे वयवर्ष तेवीस, संगीता रमेश साळवे वयवर्ष पस्तीस, रमेश सदाशिव साळे वयवर्ष बेचाळीस, राजश्री आनंद कांबळे सर्वजण राहणार विठ्ठलनगर जत यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. कुऱ्हाड, लोखंडी गज, काठ्यांनी मारहाण केल्यामुळे रेखा व त्यांचे पती आनंद ईश्वर कांबळे दोघे गंभीर जखमी झाले. रेखा यांची मुलगी राजश्री आनंद कांबळे ही दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी घरातून पळून गेली होती. त्यावेळी मुलीचे वय सोळा वर्ष दोन महिने होते. याबाबत जत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर अल्पवयीन मुलीस यातील आरोपी प्रवीण रमेश साळे याने फूस लावून पळवून नेल्याचं स्पष्ट झालंय. तर इतर आरोपींनी त्यांना पळून जाण्यास व एकत्र राहण्यास सहकार्य केलंय. सध्या राजश्री ही त्याच्या घरी पत्नी म्हणून राहत आहे. सदर अल्पवयीन मुलीशी जबरी शारीरिक संबंध ठेवल्यामुळे गरोदर राहून तिला अठरा वर्ष पूर्ण होण्याआधीच एक मुलही झालं आहे. आता मुलीचं अठरा वर्ष पूर्ण झालंय, ती कायद्याने सज्ञान झाली. आता ते पती पत्नी आहेत. त्यामुळे त्यांच्यावर पोलीस ठाण्यात दाखल केलेला गुन्हा पाठीमागे घ्यावा यासाठी प्रवीण व त्याचे सर्व साथीदार दबाव आणून शिवीगाळ करून धमकावण्याचा प्रयत्न करत होते. मात्र सदरचा गुन्हा माघार घेणार नाही असं सांगितल्यामुळे यातील मुख्य आरोपी व सूत्रधार प्रवीण रमेश साळे व त्याचे साथीदार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता फिर्यादीच्या घरी आले व जीवे मारण्याची धमकी देऊ लागले. यातील अन्य आरोपींनी रेखा व आनंद कांबळे यांना लाथाबुक्क्यांनी, लोखंडी सळई, दगडांनी जबरी मारहाण केली. प्रवीण याने धारदार कुऱ्हाडीने जीवे मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. यावेळी पतीला वाचवण्यासाठी गेले असता रेखा यांच्या गळ्यातील दीड तोळ्याचे सोन्याचे गंठण लंपास केले. याबाबत जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.